नमस्कार मित्रांनो, मी डाउझर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, एक आठवड्यापूर्वी मी एक रॉड मार्केटमध्ये आणला, जो आहे CPVC पाईपचा रॉड. त्याची चर्चा आता महाराष्ट्रामध्ये होऊ लागलेली आहे, त्याचबरोबर बाहेरच्या राज्यातही त्याची चर्चा होऊ लागलेली आहे. मित्रांनो, त्या क्वालिटीचा तो रॉड असण्याचे 100% चान्सेस आहेत, म्हणूनच तर त्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात होऊ लागलेली आहे. त्याचबरोबर मी नेहमी वापरत असलेले 11 इंचचे रॉडसुद्धा हे त्याच क्वालिटीचे आणि त्याच पॉवरचे आहेत. मित्रांनो, तुम्ही नेहमी, मी तुम्हाला एक PK टेक्निकबद्दल बोलतो. PK टेक्निकमध्ये मित्रांनो, समोरच्या व्यक्तीला, जी व्यक्ती आपल्या शेजारी किंवा आपल्या शेताशेजारी ज्याचं शेत असतं, तो ज्यावेळेस आपण एखाद्याच्या क्षेत्रात पॉईंट बघत असतो आणि दुसरा व्यक्ती येऊन तिथं पाहत असतो की लाईन्स कुठून कुठून येतात, तर ज्यावेळेस आपण PK technique वापरून पॉईंट काढतो त्यावेळेस ती एक प्रकारची भूलभुलैया असते. ज्यावेळेस मी ॲक्च्युअल सेंटर पॉईंटपर्यंत जातो त्यावेळेस मात्र लाईन्स लक्षात येतात, परंतु जोपर्यंत मी PK technique वापरत असतो तोपर्यंत समोरच्याला ती एक भूलभुलैयाच असते. मित्रांनो, जर तुम्हाला 11 इंची रॉड मुळं जी PK technique तयार झालेली आहे त्याबद्दल, 11 इंची रॉडबद्दल जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल किंवा 11 इंची रॉडची खासियत काय आहे आणि 11 इंची रॉड ड्राय लाईन ओळखायला कसं चांगला आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा आहे किंवा नाही.